अमेरिका आणि चीन व्यापार युद्धाचे परिणाम जगभरातल्या शेअर बाजारांवर पाहायला मिळतात. भारतीय शेअर बाजारावर सुद्धा याचा मोठा परिणाम झालेला आहे. आज शेअर बाजारामध्ये ब्लॅक मंडे आहे. बाजार उघडल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये चढउतार बघायला मिळत आहेत. निफ्टीचे 50 पैकी 49 शेअर हे गडगडलेले आहेत. सेन्सेक्स निफ्टी 4% तर निफ्टी 5% घसरलाय. बाजारातल्या घसरणीची 2 ते 3 कारणं आहेत. एकतर चीन आणि अमेरिका यांच्यातलं जे व्यापार युद्ध आहे ते दिवसेंदिवस आणखी तीव्र होतंय असं दिसतंय. अमेरिकेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न चीन अजिबात करत नाहीये आणि अमेरिका सुद्धा चीनशी जुळवून घेण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीये. त्याचमुळे दोघांच्या कठोर पवित्र्याचा परिणाम म्हणून जागतिक अर्थव्यवस्थेवरती मंदीचं सावट आहे आणि याच मंदीच्या सावटात बाजारातली गुंतवणूक ही कमी परतावा देईल असा मोठ्या आणि छोट्या सगळ्याच गुंतवणूकदारांचा होरा आहे. कोणत्या शेअर्समध्ये घसरण झालेली आहे तर Trent, Tata Motors, Tata Steel, ONGC, Bharat Forge, Coforge, Larsen and Toubro, DLF, Tech Mahindra, Infosys, HCL Tech, Coal India, ONGC, JSW. तर इतर देशांच्या तुलनेमध्ये भारतावर असा परिणाम आपण पाहूयात. अमेरिकेमध्ये 5.5% इतका परिणाम झालाय, जपानमध्ये 6.5%, चीनमध्ये 6%, ऑस्ट्रेलियामध्ये 4% आणि भारतावर याचा परिणाम झालेला आहे आज 3.5%. सर्वाधिक घसरणीची 5 सत्र पाहूयात. 23 मार्च 2020 13.49%, 13 मार्च 2020 10.34%, 12 मार्च 2020 8.98%, 16 मार्च 2020 8.29%, 4 जून 2024 8.15%. तर ही आकडेवारी आपण पाहिलेली आहे. अमेरिका आणि चीन व्यापार युद्धाचे परिणाम जगभरातल्या शेअर बाजारावर एकंदरीतच पाहायला मिळतात. त्यातही भारतीय शेअर बाजारावर याचा मोठा परिणाम झालाय. आज शेअर बाजारामध्ये ब्लॅक मंडे आहे. बाजार उघडल्यापासून मोठ्या प्रमाणात चढउतार पाहायला मिळतात.